प्रभाग क्रमांक 3 मध्ये अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. अमन कॉलनी, महबूबनगर यासह इतर भागातील रस्त्यांची बकाल अवस्था झाली आहे. पावसाळ्यात या रस्त्यांना तलावाचं स्वरूप आलं आहे. या पाण्यातूनच रहिवाशांना ये जा करावी लागत आहे. या भागातील अंतर्गत नाली आणि सीसी रस्त्यासाठी लाखो रुपये खर्च करण्यात आले. अमन कॉलनी कमानीजवळ 15,70,000 रुपयाचे रस्त्याचे काम झाल्याचे बोर्ड लावण्यात आले आहे, पण रस्त्याची दुरवस्था पाहायला मिळत आहे. म्हणून हा रस्ता चोरीला गेला काय असा प्रश्न परिसरातील महिला करीत आहेत. 2 दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास महापालिकेला कुलूप ठोकणार असा इशारा भाजपच्या महादेवी मठपती यांनी दिला आहे.
थोड़ा वीडियो शूटिंग बना बेटा और बंद कर दे और थोड़ा सा और ले ले, सब रेडी है लेडे.
त्रिवेणी सुनील बहादुरे, अमन कॉलनीमध्ये राहते मी. 3 नंबर वार्ड नंबर आहे आमच्या गल्लीचा, लक्ष्मीनगर बी म्हणतात. आमच्या गल्लीला नगरसेवक आहेत, पण कुठं आहे त्याचा काय पत्ता नाही आम्हाला. रोड झाला म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं, पाटी पण लावलेली आहे, पण रोड बी झालेला नाही. तुम्ही बघू शकता. आम्हाला पाणी आमच्या घरामध्ये जाते, आम्हाला लाईन नाही, खंबे वाकडे आहेत, रोड नाही, डेनेस आहे तर डेनेस चालू केलेले नाहीत. तर आमचे असं हे आहे, पूर्ण अमन कॉलनी आहे. तर बघा आता तुम्ही काय करायचं काय नाही ते.
महबूबनगर, आपलं अमन कॉलनी, महबूबनगर हे पूर्ण पाणी सर माझ्या घराकडे जात आहे. घरामध्ये आता पाणी टोंगळे इतकं पाणी आहे माझ्या. हे पाणी नाले बरोबर नाही तर रस्ते बरोबर नाही तर ड्रेनेज बरोबर नाही. आत्ता पाणी माझ्या घरासमोर महबूबनगर, लक्ष्मीनगर, शिवनगर, आपलं अमन कॉलनी लई पाणी जमलेलं आहे सर. या पाण्याला वाट कुठेच जागा नाही, डायरेक्ट घरामध्ये चाललं पाणी. या पाण्याचा काहीतरी बंदोबस्त लावा सर तुम्ही.
रोडाची पाटी लावली, नारळ पोळं सगळे केलं, मात्र त्या रोडाचा माड बी कुठे गेला आणि काय झालं ते काहीच माहिती नाही. तोंडाच्या समोर आणून गिटी वगैरे पसरली, ते रोड केलेलं नाही काय नाही. आमच्या गलीमध्ये एवढा त्रास आहे ते आम्ही सहन कसं करता. आज आम्हाला लय अपाटा, हे पाऊस पडलं ह्या कारणाबद्दलच नाही, रोजचा त्रास आहे आम्हाला. एक दिवस नाही म्हणून रोजच्या सांडपाण्यासाठी बी खूप त्रास आहे. मात्र आम्ही ते तसं सहन करू लागले आतापर्यंत. मात्र आता आमच्या सहन होणं झालं. आमच्या घरामध्ये एवढं पाणी शिरले की आमच्या जे पाळलेले आम्ही शेळ्या काय बी वासरू ढोर जे बी पाळलेले ते मरून चाललेत. आणि आम्हाला आता लेकर सर्प घरामध्ये निघालं तर एवढं रोड तर चोरीला गेला, कुठं आला होता आणि कुठं गेला ते तर माहितीच झालेलं नाही. कोणाच्या म्हणजे मुख्यमंत्री जे बी आहेत PM त्यांच्या खात्यामधून आले, मात्र कोणाच्या जेबामध्ये गेले ते कोणालाच माहित नाही. आम्हाला तर काही कळलंच नाही. असे ढिगा आणून टाकले, थोडंफार काहीतरी केलं आणि ते कुठं गेला कोणापाशी गेला ते तर काहीच माहित नाही.
वार्ड नंबर 3 आहे हा. एक वर्ष, एक दीड वर्ष व्हायले आता आपल्या इकडे नगरसेवक नाही, त्याचाच फायदा हा सगळे लोक घ्यायलेत. आणि प्रशासनाचे अधिकारी आता आपल्या जसं म्हणतं की नाही, कातडं जे आहे की त्याचं गेंड्याचं कातडं झालंय. त्याला वारंवार प्रशासनाला सांगितलं की बाबा इथं रस्ते नाही, तिथं आडवे खंबे पडलेत, इथले सगळे रोड दाखिलेत. आज 4-8 दिवसापासून मी त्याच्या सतत मागे लागल्याने फक्त 2 गाड्या इथं त्यांनी गिटीच्या आणून टाकल्या, तुम्ही आता इथं बघू शकता. आणि गाडी 2 टाकल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी काय केलं, आमची इथं गाडी जात नाही म्हणून रोडवर त्यांनी गिटी टाकली पहिल्यांदा. आणि आपण अमन कॉलनीपासून ते कांबळेच्या घरापर्यंत, तिथं कांबळेचं घर आहे, त्या कॉलनीपासून इथपर्यंत त्यांनी 15,75,000 असा रोड रुपयाचा त्यांनी 72,000चा रोड त्यांनी मंजूर केला, नाली शिशी रस्ता केला म्हणून त्यांनी तिथं पाटी लावली. आता तुम्ही या रस्त्यानं बघू शकता की कुठं तुम्हाला नाली दिसाली आणि कुठं रस्ता दिसालाय, की प्रशासनानं खाल्लाय का कंत्राटदारानं खाल्लाय, की ज्या कोणी आणलंय त्यानं खाल्लाय, हे पहिल्यांदा सगळ्यात मोठा हा नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. आणि जर करता याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल मग तिथं अधिकारी असतील, कंत्राटदार असतील, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. सगळे जेवढे महापालिकेतले जे बी इथं काम करणारे अधिकारी आहेत, इंजिनियर आहेत, त्यांना दाखवलं, दाखवल्याच्या नंतर पूर्ण त्यांनी बघितलं सगळीकडलं, पण त्यांनी सगळं आता हे झोपीचं सोंग घेतल्यासारखं करतायत. आता त्यांना गावडाले आमच्याकडे आता नगरसेवक असून तरी कोणी काय केलं आणि हे आता करतील, हे सगळ्यात त्याचा हा भ्रम झालाय. आणि जर करता आता आमच्या ह्या सगळ्या ज्या महिला दिसायल्यात ना, जर करता या 2 दिवसात जर इथलं काम आम्ही त्या पद्धतीनं सांगलं तर पूर्ण जरी झालं तर आम्हाला प्रशासनाला कुलूप बंद टाळं ठोकायची सुद्धा वेळ येणार आहे.
तुमच्या इथं रोड होईपर्यंत तुम्ही लक्ष दिलं नाही.
रोज बोंबलून बोंबलून बसलो, काय सांगू तुम्हाला?
आता आम्ही घरातून उठून तुमच्या घरात पाणी कसं निघावं यासाठी आलो. काय करणार? आम्ही पाणी काढायला.